आज मी तुमच्यासोबत सातारा भागात एक पारंपरिक रेसिपी बनवली जाते आमटीची, ज्याला घुटं म्हणतात, त्याची रेसिपी शेअर करणार आहे तुमच्यासोबत. तर अख्खे काळे उडीद असतात ना, ते भाजून त्याची जात्यावरती डाळ बनवली जाते आणि ही वर्षभर साठवणुकीसाठी बनवली जाते. तर ती अख्खी काळे उडदाची मी एक वाटी डाळ घेतलेली आहे कुकरच्या डब्यामध्ये आणि 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहे. आता कुकरमध्ये पाणी घालून आपल्याला शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर इथे मी 5 ते 6 शिट्ट्या करून घेतल्या होत्या, कारण की ही डाळ शिजायला थोडा वेळ लागतो. आता आपला कुकर व्यवस्थित थंड झालेला आहे, तर त्यातली डाळ बाहेर काढून घ्यायची आहे आणि मी इथे चेक करून घेते की डाळ व्यवस्थित शिजलेली आहे का. तर डाळ एकदम मऊ शिजलेली आहे. तर आता आपली जी रवी असते ना, तर रवीच्या मदतीने ही डाळ आहे ना मस्त घोटून घ्यायची आहे. याला घोटं म्हणतात आमच्याकडे. तर एका पातेल्यामध्ये मी थोडंसं तेल गरम केलं होतं आणि त्यामध्ये 4 ते 5 हिरव्या मिरच्या आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत, कारण की ह्या घुट्यामध्ये ना हिरव्या मिरचीचाच वापर केला जातो तिखटपणासाठी आणि कच्च्या हिरव्या मिरच्या अजिबात वापरायच्या नाही, भाजूनच वापरायच्या. तर आता मी पाटा वरवंट्यावरती याचं वाटण करणार आहे. तर आपण ज्या भाजून घेतलेल्या मिरच्या घेतलेल्या आहेत, सुकं खोबरं घेतलेलं आहे थोडंसं, लसणाच्या काही पाकळ्या घेतलेल्या आहेत 8 ते 10, अर्धा चमचा जिरे आणि भरपूर अशी हिरवी कोथिंबीर घ्यायची आहे आणि हे वाटण बारीक वाटून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर पाटा वरवंटा नसेल ना, तर तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा हे वाटण बनवू शकता. पाट्यावर वाटण्याचं कारण हेच की पाट्यावर वाटल्यामुळे ना घुट्याला खूप छान चव येते आणि पारंपरिक रेसिपी म्हटल्यावरती थोडं पारंपरिक पद्धतीने बनवलं तरच छान चव येईल त्याला. इथे मी बारीक वाटून घेतले आहे पाट्यावरती वाटण. फोडणीसाठी तेल गरम केलं आहे मी पातेल्यामध्ये, त्यामध्ये अर्धा चमचा जिरं, कढीपत्त्याची काही पाने आणि 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या ठेचून घालायच्या आहेत आणि लसूण अजिबात लाल होऊन द्यायचा नाही. थोडा 1-2 मिनटं परतून झाला की त्याच्यामध्ये आपण जे वाटण वाटलं होतं ना पाट्यावरती, ते वाटण घालायचं आहे आणि बारीक गॅसवरती 2 ते 3 मिनटं हे वाटण आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये पाव चमचा हळद घालायची आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आता याच्यावरती झाकण ठेवून 2 ते 3 मिनटं वाफ काढून घ्यायची मसाल्यांना तेल सुटेपर्यंत. आता आपल्या मसाल्यांना बघा मस्त तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण जी उडदाची डाळ घोटून घेतली होती ना, तर ती डाळ घालायची आहे आणि तुम्हाला किती पाणी हवं आहे त्यानुसार पाणी घालायचं आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि हे घुटं ना जास्त घट्ट बनवत नाही, जरा पातळच बनवतात. भाकरीबरोबर ना कुस्करून खायला खूप छान लागतं. एक 10 ते 15 मिनटं हे बारीक गॅसवरती उकळून घ्यायचं आहे आणि आपलं पारंपरिक घुटं तयार आहे. आजची ही पारंपरिक घुट्याची रेसिपी नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.